तिला घ्या ना.
त्रिशू जेव्हा मित्रांनो, आज मस्त भंडाऱ्याचं जेवण आहे.
हा, ही इथं बसली म्हणते.
आपले 7 दिवसाचे गणपती जात आहेत ना, त्याच्या आदल्या दिवशी मस्त जेवण वगैरे दिलंय आज. कसं आहे गायत्री जेवण?
मस्त लागतंय.
मस्त लागतंय ना? देवाचा प्रसाद हा चांगलाच लागतो गायत्री. त्रिशूने काय खाल्लं का नाही?
खालो ना डाळ.
तर तिचा मम्मीचा फोन चालू आहे मित्रांनो.
हा, मग सकाळ सांगाय ना.
हे बघा, इथं हे जेवण वगैरे मस्त मस्त पापडी दिली होती, भाजी दिली होती.
नाही कोणी येत नाही म्हणतंय. ताई पण ताई बलाय नाही, ती आहे बहीण बाईला बटील नाही राही.
तिच्या मम्मीचा फोन चालू आहे मित्रांनो.
ती म्हण राणी घर नाही मी दाडेच बस दडेच खास. तिथं जा, ते लोक बोलतील मला जेवणाला बी बोलवत.
जेवण जेवण झालं काय मॅडम?
हा.
ए प्रशांत राऊत विचारतायत की जेवण झालं का तुमचं? तेव्हा काय जेवणच चालू आहे तिचं.
जेवण करते.
हा त्रिशू, कुणाला?
ओ म्हणी माय भूषण, ती बघा ती पोरगी त्या बरं बाहेर बसून घेतात ती बोला पोरगी ती बघा बाहेर.
हा. हे बघा, इकडं मस्त भंडाऱ्याचं जेवण आहे, तर सगळेजण गॅलरीत बसलेत.
ते बघ.
हो, काय आलं त्रिशू? तेव्हा तिकडं सगळे जेवणाला बसले. त्रिशू, हे बघा, हे कार्टूनचं पण जेवण झालं तर तिथंच बसली. काय करते त्रिशू तू? इकडं हो, इकडे इथं बस. मच्छर चावतात तिकडं मच्छर. <laughs> उसने खाया तभी उधर बैठी. ये इकडे. काय काय होतं गायत्री जेवणाला?
तिला घेतलंय.
ते काय आले ना. ए मम्मा पास तिला.
मोबाईल पाहिजे तो पप्पाचा मोबाईल घेता.
मोबाईल मोबाईल पाहिजे की मम्मम पाहिजे? मम्मम पाहिजे. ग्लास कुठं आहे?
मी ग्लास मध्ये तिला पेन पाहिजे. काय नाही माहिती.
काय प्रकाश मिस्त्री, एवढी मुलं पूर्ण अंधेरी आली आहे का जेवायला? नाही हो, तसं ते आपलं ते गणपती जाणार आहेत ना उद्या, तर महाप्रसाद ठेवतात. मग जेवढे पण चॉल मधले आहेत ते सगळे येतात जेवणाला.
चार मधले नाही, पूर्ण.
पूर्ण ना?
गावातले इकडचे.
पूर्ण येतात हा. आता काय गणपतीचे दिवस. बनाना होता. हे बघा मित्रांनो, ते बनाना खाते ती. नको तो बनाना नको, कच्चा आहे तो. ठेव तिथं बॅगेत. गायत्री, तो बनाना खायला ना ते गळ्याला त्रास होईल, माहितीये का तो?
तुला कसं काय सापडलं तिथं?
<laughs> हा, ठीक आहे, जा मग तू जा.
शी करायला चालली.